सवयी नकळत लागतात आणि त्या लागल्या आहेत हे कळतही नाही आणि त्याचं भानही नसतं. यातली सगळ्यात महत्वाची सवय म्हणजे आपण श्वास कसा घेतो याचं भान नसणे. आपण बहुतेक गरजेपुरताच श्वास घेत असतो आणि खूपदा कामात व्यस्त असलो की आपण श्वास रोखूनही करतो. आपण खूप काही कामात असलो की किंवा काय काम संपलं की सुटकेचा निश्वास सोडला, अरे मी इतका वेळ श्वास पकडला होतास का? कारण कधी कधी आपल्या ब्रीदिंग, आपल्या श्वास अगदी शॅलो असतं, वरवरच असतं. या सगळ्या ज्या श्वासाच्या संदर्भातल्या सवयी आहेत त्या तशा घातकच आहेत. म्हणजे त्यांनी आपल्याला काही मरण होत नाही लगेच, पण त्या जर आपण श्वास सुधारला तर आपली मानसिक अवस्था सुधारते हे आपल्या लक्षात येत नाही. काही त्याची साधी टेक्निक्स आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपण श्वास कसा घेतो आहोत, मी श्वास कसा घेते आणि सोडते याचं भान असलं पाहिजे. म्हणजे काय, आपण म्हणतो ए थांबा जरा, मी श्वास कसा घेतोय ते बघतो, असं नाही. क्षणकाल फक्त जर आपण श्वासाकडे लक्ष दिलं तरी आपल्याला कळतं की माझा श्वास कसा आहे. मग श्वास घ्यायचा तरी कसा? काही निगेटिव्ह गोष्टी म्हणजे तोंडाने कधीही श्वास घ्यायचा नाही, असं कधीही करायचं नाही. आपण घाबरलो, भ्यायलेलो असलो किंवा कधी कधी स्वतःकडे लक्ष वेधून घ्यायचं असलं तर आपण किती त्रास होतोय असं करत असतो, याने आपला त्रास वाढत असतो, शारीरिक आणि मानसिक दोन्ही. Stop, don't breathe through your mouth. नाक दिलेलं आहे ना, ते खुपसण्यासाठी पण वापरायचं नाही, श्वासासाठी. पहिली महत्वाची गोष्ट, श्वास घेणे आणि सोडणे हे काम नाकाचं आहे आणि नाकाला ते काम करू दे. आता काय आहे की आपण श्वास घेताना खूपदा लोक सांगतात दीर्घ श्वास घ्या, मग आपण इतक्या जोरात श्वास घेतो. आणि दीर्घ म्हणजे जोराचा नाही, दीर्घ म्हणजे आवाज करणारा श्वास नाही, म्हणजे असा दीर्घ श्वास घे असं म्हटलं की लोक म्हणतात किती चेहरा वेडावाकडा केला बाबा तू, कशाला, नको करूस.
हे देखील दीर्घ श्वसन आहे. आता थोडासा आवाज येणार कारण हा माईक जवळ धरलेला आहे, पण आवाज न करता दीर्घ श्वास घेता येणे ही खूप महत्वाची सवय आहे. दुसरी महत्वाची सवय, जर आपण तणावग्रस्त असलो तर क्षणकाल पॉज करा आणि बघा आपला श्वास कसा आहे आणि दीर्घ श्वास घ्या आणि ते हळूहळू अधिक लांबून सोडा. असे 4-5 श्वास घेतलेत ना तरी मानसिक आणि शारीरिक तणाव थोडा हलका होईल, थोडं मन क्लिअर होईल. आणि आपण हा काय म्हणत होतात मी, हा अरे तुमचं लक्ष नव्हतं का? नाही नाही, माझं लक्ष जरा श्वासाकडे होतं. असं आपण हसत हसत म्हटलं तर लोक म्हणतील हा हा ठीक आहे ठीक आहे. पण आपण सिरियसली मात्र आपल्या श्वासाचा विचार करायचा आणि चांगलं श्वसन करण्याची सवय लावून घ्यायची. याच्याशी आपण खूप बोलणार आहोत, पण सध्या पुरतं पुरे.
Sanvedan.